D N A News Nashik, शोध सत्याचा.
नाशिकमध्ये किती बोगस दिव्यांग अधिकारी आणि कर्मचारी? शासन प्रशासन करतंय प्रमाणपत्र सादर करण्याचे आदेश, मात्र कर्मचाऱ्यांची प्रमाणपत्र सादर करायला टाळाटाळ. दिव्यांग की दिव्यांग असल्याचं सोंग. डीएनए नाशिक न्यूज करणार जिल्हा परिषदेतील दिव्यांग प्रमाणपत्र सादर न करणाऱ्या कर्मचाऱ्यांची नावं जगजाहीर. नाशकातील पूजा खेडकर आणि बाळू मरकड नेमके कोण? जाणून घेण्यासाठी पाहत रहा डीएनए नाशिक न्यूज.